नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी प्रेमकथा. कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. आजच्या कथेचे नाव आहे पैठणी. काशीनाथला आज कशाचंच भान नव्हतं. संतोषने दोनदा हाक मारली, पण काशीनाथ भान हरपून कामात गडला होता. हे त्याचं नेहमीचंच होतं. एकदा का कटला चालवायला सुरुवात केली की धाग्याशी नाते विठ्ठल साधी, झालो एकरूप घेतली समाधी असं होई. संतोषला किमान जेवणाचं भान असे, पण काशीनाथ म्हणजे ए काशी, फोन आहे तुझा, कुणीतरी ओरडलं. तसा काशी सगळं टाकून पळाला. क्वचित कधी नर्मदा फोन करत असे. हॅलो, बोल, तुम्हाला कसं कळलं की मीच आहे म्हणून? एडाबाई, मला दुसरं कोण फोन करणार? जेवण झालं माझं, काळजी करू नको. इतकं खोटं? जाताना डबा ओसरीवरच विसरून गेलात आणि जेवलो म्हणे. घ्या माझी आण, घ्या न, माहितीये मला उपाशी हाय म्हणून. डबा पाठवलाय सदा भाऊ संग, खा आता. ठेवू फोन? इकडं तिकडं बघत काशी म्हणाला, कशी माझी गुणी बायको ती, येताना गजरा आणतो काय? नको बाई, उगा चार रुपये डोक्यात माळायचे ते. तुम्ही या वेळेत बस, ठेवा आता फोन. पोरगी ऐकल, म्हणल बा येडा झाला का काय? गालातल्या गालात हसत फोन ठेवून काशी वापस फिरला. काटकसरीने कसा बसा एक मोबाईल घेतला होता. तो काशीने नर्मदाकडेच ठेवला होता. तिला जमेल तेव्हा तीच फोन करत असे. उत्तमोत्तम रेशमाच्या साड्या विणायचे अत्यंत कुशलतेचं काम काशी आणि संतोषकडेच येत असे. मोठ्या शहरातील शाही मंडळींसाठी, नेत्यांसाठी, सिनेमातील लोकांसाठी काशीच्या शेठकडे पैठण्यांची मागणी होत असे. इतर काम कारागीर करत, पण काठ आणि पदराचे खास काम मात्र ह्या जोडीकडेच यायचे. कलश, कमळ, मोर, पोपट ह्या नेहमीच्या नक्षी कामापेक्षा काहीतरी वेगळं आणि मनमोहक डिझाईन तयार करण्याचं एक अजब कसब होतं काशीकडे. ह्या त्याच्या कौशल्यावर नमू फिदा असे. हिला आपल्या नवऱ्याचा फार अभिमान होता. ज्याला त्याला नवऱ्याचं कौतुक सांगत फिरायची ती. काशीचं मन मात्र आतल्या आत फार जळत असे. लाख लाख रुपयांच्या पैठण्या विणतो आपण, पण घरच्या लक्ष्मीला शंभर रुपयाची नॉयलांची साडी नेसावी लागते. ती कधी म्हणत नाही, पण फार वाईट वाटे त्याला. आज काशी घरी आला तोच अतिशय हरवल्यासारखा.
हात पाय धुवून आत आल्याबरोबर नमूने ओळखलं. तो मान खाली घालून जाजमावर जेवायला बसला. तू पण जेव न. तुमच्या मनातील खळबळ बाहेर काढा आधी, मग मी जेवते. तिने खूप हट्ट केल्यावर काशीने आपल्या मनातली सल उघड केली. नमू हसायला लागली. आता हसायला काय झालं तुला? हसू नको तर काय करू? काल शारदा सांगत होती, ती जयश्री नटी हाय ना, ती हो, कायम हातभर जरीच्या काठाची साडी नेसून फिरते ती. नवऱ्यानं विष घालून मारलं म्हणे तिला. सांगा आता, ती दोन लाखाची साडी जीव वाचवते का तिचा? मला काय कमी हाय? जीव ओवाळणारा नवरा दिलाय देवानं. उगी त्या जीवाला जाळू नका, सांगून ठेवते. जेवा आता मुकाट. I love you Namu, तो म्हणाला. अन कसली लाजली नमू, म्हणाली, आत्ता इंग्रजीत प्रेम. जेवा गुमान. मुंबईच्या कुणा धनाढ्य आसामीच्या मुलाचं लग्न होतं. त्यांची साठ पैठण्यांची मागणी होती. त्यासाठी शेठने बरेच नवीन कामगार आणले होते. प्रत्येक पैठणी दुसरीपेक्षा वेगळी दिसावी आणि त्यातही दोन तर अप्रतिम कारागिरीचा नमुना असाव्यात हे शेठने नमूद केलं होतं. सगळे नवीन नवीन डिझाईन्स काशीने तयार करवून दिले. साहेबांच्या पत्नी आणि सुनबाईंची पैठणी विणायचं काम खास काशी संतोषने आपल्याकडे घेतलं होतं. आता रात्रंदिवस एक करून युद्ध पातळीवर काम सुरू होती. नमू पण केंद्रावर यायला लागली. काशीच्या जेवणाची काळजी घेणे, शटल लावून देणे, बॉबिन भरून देणे, सगळ्यांच्या पाण्याची व्यवस्था बघणे हे काम तिने स्वतःकडे घेतले. तिच्या समर्पणाकडे बघून काशीला गलबलून येई. म्हणायचा, तू काहीही म्हण नमे, एक दिवस तुला भारी पैठणी नेसवेलच मी, बघ तू. येड लागलं का हो तुम्हाला? कसं सांगू आता या खुळ्या नवऱ्याला, ती हसून म्हणे. तीन चार महिन्यानंतर एक दिवस काशी रात्री उशिरा घरी आला. नमू वाटच बघत होती. त्याने हळूच मागं लपवलेला गजरा पुढ्यात ठेवला. आता गमाय मोगरा, कशाला हो पैसा घालवता ह्याच्यात? काशीच्या डोळ्यात पाणी आलं. ह्या डोळ्यातल्या पाण्यापरीस तो घालून द्या तुमच्या हातानं डोक्यात. तिने पाठ फिरवली. त्याने गजरा माळला आणि हातातील पुडकं समोर केलं. तिने उघडून बघितलं. ती एक हिरव्या रंगाची अप्रतिम पैठणी होती. याआधी तिने नेसणं तर दूर, कधी हात पण लावला नव्हता पैठणीला. डोळ्यातील पाणी त्यावर पडू नये म्हणून चटकन तिने आपल्या साडीचा पदर त्यावर पसरवला. डाग पडला तर शेठ रागवतील हो तुम्हाला, उद्या वापस द्यायचे असेल ना?
काय करू तुझं येडाबाई, तुला आणलेही. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून म्हणाला. मुंबईच्या मॅडम आल्या होत्या, त्यांनी निवांत सगळ्या साठ पैठण्या बघितल्या. इतक्या म्हणजे इतक्या खुश झाल्या की एक मला आणि एक संतोषला आपल्या हातानं भेट दिली. आहेस कुठं? भरल्या डोळ्यानं नमूनं दृष्ट काढली त्याची. पैठणी नेसून समोर उभी ठाकलेली नमू त्याला रखुमाईचं रूपच वाटली. त्याने आत्यंतिक प्रेमाने तिला जवळ घेतले. कसली लाजत होती ती. मग अचानक म्हणाली, एक बोलू? रागवणार नाही ना? बोल की. आज नेसून मग ठेवून देऊ का पेटीत? त्याच्या चेहऱ्याकडे बघून म्हणाली, पाच सात वर्षात लगीन करू पोरीचं, मग लग्नात नेसवू की तिला तुम्ही बनवलेली पैठणी. तो फक्त डोळे भरून तिच्या ह्या लोभस रूपाकडे बघत राहिला. ही कथा अपर्णा देशपांडे यांनी लिहिली आहे. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.